नमस्कार मंडळी, आजचा आमच्या गावचा शेवटचा दिवस. तिकीट कन्फर्म झाली. चिक्या नाराज, हे बघा, हे बघा नाराज. किंग मेकर पण नाराज. आता उद्यापासून गावचं ब्लॉग पण ठीक आहे. श्याम बेबी पण आता नाराज, निल्या नाराज. पण आता काय यायला तर पाहिजे मुंबईला. चिक्याची शाळा चालू झाली. कडेगावला चालू आहे आम्ही, मी, किंग मेकर आणि चिक्या कडेगावला. आधार कार्ड अपडेट करतो, त्या गावचं राशन पण बंद होतं आहे. आणि सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, आपले जे मुंबईचे आहेत त्यांनी सगळ्यांनी गावाला येऊन आधार कार्डवर अंगठा अपडेट करून द्या, नाहीतर अं, राशन बंद होणार आहे. फक्त एकदा द्यायचं आहे, पण येऊन जावा आणि आधार कार्ड अपडेट करा आणि अंगठा अपडेट करून द्या. ते गावच्या लोकांना त्रास नाही राशन घ्यायला, एकदा द्यायचं आहे फक्त. चला भेटू मुंबईला उद्या सकाळी मॉर्निंगला. Bye bye.